जातो माघारी पंढरीनाथा. गंगापूरचे वस्ताद अहो सगळीच एका माळ्याचं मिळत आपण हो. इथं जात भेद नाही, पंथ भेद नाही.
थोरात सर बोला, कुस्ती चालू झाली.
हा गांधीजीचे वस्ताद आहेत ते. आणि पंजे की पकड चालू झाली. पोलादी मनगट मनगटाला भिल्ली. विजयने सलामीला दोन गुण वसूल केले. अंदाज यायच्या अगोदर तर विजयची घोडदौड चालू झाली आहे. खातं ओपन केलंय. लक्ष्मणाने समज केलेली एक ही त्याची पद्धत आहे. आणि
दाब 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 दाब.
अनेक बार डेंजर. स्कोर सांगा सोनू सर.
चार शून्य चार शून्य.
सावध लक्ष्मणना पवित्रा घेतलेला आहे. लक्ष्मण आता सावध झालेला आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती. चार झिरो असा स्कोर आहे. ओपन गटातले हरलेले पैलवान प्लीज कुणी मैदान सोडू नका. ओपन गटातले पैलवान जबरदस्त खेळी मानवी बादशहाची एकमेकावरती तुटून पडताय. बलशाली भारताची नांदी आहे. बलशाली भारत हो विश्वात शोभून राहो, याचसाठी केला होता ठास. घे माये भो तुझे मी फेडीन पांग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. गेल्या वर्षीचं स्वप्न अधुरं राहिलं आप्पांच्या जाण्यानं, पण आप्पांचं खरं स्वप्न, खरी श्रद्धांजली आज आप्पांना समर्पित होते या कुस्ती मैदानच्या रूपानं. पुन्हा एक गुण विजयचा.
लाल पाच निळा शून्य.
पाच शून्य.
जनसागराचा महासागर झालाय. कच्च्या दिलाच्या हाताच बाहेर जावा. ज्याला बीपी शुगर आहे ते पुढे बसू नका, माग सरका, माग जावा, नाहीतर हृदय धडधडायला लागतंय. हा, कुणाचंही काम नाही. स्वर्गीय सुनील आप्पा हरणे सभापती साहेब, एवढं मोठं पद बसवलेला माणूस. या कमिटीची तीन दिवस मिटिंग झाली, तीन मिटिंग झाल्या. आप्पांचं म्हणणं एकच होतं, खुलं मैदानपेक्षा स्पर्धा सोपी राहते, चांगल्या कुस्त्या बघायला मिळतात. आणि आप्पांनी जे गट सांगितले ते लिहून घेतले, पण आप्पा ती स्पर्धा बघायला राहू शकले नाही.
तीस सेकंद विश्रांती. चालू कुस्तीचा गुणफरक लाल पाच निळा शून्य.
जो जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला, या न्यायानं आप्पा देवाला प्यारे झाले. अचानक बातमी पसरली, विश्वासही बसत नव्हता, परंतु सत्य कोणी नाकारू शकत नाही. असे सुनील आप्पा हरणे पोखरी गावचे सुपुत्र, एक कणखर नेतृत्व, तेवढंच मन मिळावू नेतृत्व. या कमिटीला फार मोठा आधार होता. आधारवड कोसळला, परंतु कमिटी पुन्हा उभा राहिली. एक वर्ष गॅप घेतला आप्पांच्या जाण्यानं आणि कमिटीनं पुन्हा आप्पांचा विचार पुढे घेतलेला आहे. पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. विजय शिंदे, पलीकडचा लक्ष्मण पाटील कुर्डुवाडीला सराव करतोय. माढा तालुक्यात लोणी मुंगसे नावाचं गाव आहे त्याचं. आणि संभाजीनगर जिल्ह्यातली दोन हजार सव्वीसचा जय भवानी पंचक्रोशी केसरी किताबाचा मान मिळणार आहे. यासाठी मोठ्या तडफेने दोन्ही पोरं लढतायत. दिल आणि धाडस आहे. ज्याची मेहनत जास्त आहे त्यालाच यश माळ घालणार आहे. चला कुस्ती करा. पंत दोघांना सूचना देत आहेत. मानेवरती हाताचे हातोडे पडायला लागले. असला हात जर आपल्या मानेवर पडला तर दिवसाचा अन्याय, सोपं नाही ते.
पाच झिरो, पाचचा फरक आहे.
ऍक्टिव्हिटी पिरियड स्टार्ट तीस
आणि तीस सेकंदाचा ऍक्टिव्हिटी पिरियड चालू झालेला आहे. आपण नकारात्मक लढताय. आपण जर तीस सेकंदात गुण नाही घेऊ शकला तर प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जाणार आहे, याची आपल्याला जाणीव करून दिली पंचांना आणि त्या पद्धतीने लढायचं. निर्विघ्न स्पर्धा पार पडली. सज्जन प्रेक्षक धन्यवादास पात्र आहेत. कुस्तीचा खरा दर्दी प्रेक्षक या संभाजीनगर जालना जिल्ह्यातला, खानदेश, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातून पैलवान येतात आणि या माणसांच्या जीवनाचं समाधान करून जातात.
चाल चाल चाल.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. पोलीस आयुक्त विश्वास टांगरे पाटलांचं हे वाक्य आहे.
शेवटचे तीस सेकंद बाकी.
अत्यंत मोलाचे शेवटचे तीस सेकंद
चाल.
संपत यायला लागले.
चल.
पुन्हा पटाला लागला आणि विजयनं कब्जा घेतला. सात झिरो.
चल.
वीस सेकंद बाकी.
वा, अजून वीस सेकंद आहेत. काही घडू शकतंय. पापड्या मिटू नका, उद्या सवडीनं मिटा.
आठ झिरो. चालू कुस्ती का स्कोर आठ झिरो.
आठ झिरो. दोन गुणाची फरक सुद्धा कुस्ती लांबवू शकतो आणि कुस्ती आखडू शकतोय. आणि वेळ समाप्त.
समाप्त.
आणि पाहूया रिझल्ट.
रिझल्ट देऊन द्या, थांबा दोन मिनिटं.
थांबा जरा.
आणि लाल पट्टीमध्ये
विजय वारा वाशिम.